एखाद बेगा वापरला मग
काय?
जमीन.
अहो 2000 साठी काय जमीन विकायला आता काय मला?
नाही नाही, मी घेतो, परत येतो तुम्हाला फोन जमीन.
हा मग.
आईला इतका चिखल आहे, पाण्या पावसाचे पगारही कमी देत्या, जीव घेऊन जाता आमचा. बसेल आहेत भाऊ इथं. नमस्कार, जरा लेट लेट झालो जरा.
अहो नसते आले तरी चाललं असतं साहेब आज.
हा ना,
अहो खरंच सांगते, मजाक नाही करत आहे, माझे पैसे जमा नाही.
बरं इथं पाय धुऊ का?
धुवा.
हे पाय माखले, पाण्या पावसाचा लय त्रास आहे आम्हाला, पण आता काय वसुलीचं काम आहे, त्याच्यामुळं येतच आमच्याकडे ते. बरं, खूप लेट झालेलो आहे मी.
पण आम्ही किती वेळची वाट पाहतो ना सर.
तुम्ही आज कसं काय लवकर आले?
आज लवकर आले, बाया जमा केल्या.
आज माझे पैसे जमा नव्हते ना म्हणून त्या लवकर आल्या.
हा, हिचे पैसे जमा नाही ही म्हणती बर का. जमा नसो असं भरावंच लागेल बाई ताई.
मी पण नसल्यावर कुठून द्यायचे? मी आता ऍडजस्टच नाही होते माझ्याकडून.
पुन्हा करायचे ऍडजस्ट.
माझ्या नवऱ्याचा पगारच झालेला नाहीये.
ऍडजस्ट करायचे, उसने घ्यायचे कोणाकडून, असं नाही राहत.
पैसे द्यावं लागतील तुम्हाला, आज थोडी आहे.
हप्त्याची द्यावंच लागत, काही करायचं.
तुमचा नवरा घरात baburao बसेल, त्यांना सांगा ना मला उसने द्यायला.
कर्ज घेता, कर्ज घेताना तुम्ही असे बोलले होते का आम्हाला?
कर्ज घेताना म्हणजे ते प्रत्येकालाच तुम्ही कर्ज देता, एखादा महिना तुम्ही ऍडजस्ट करू शकत नाही का? आम्ही एवढे मुद्दल भरतो, दर महिन्याला बचत भरतो, तेव्हा आम्ही असं म्हणतो का?
हा एक हप्ता थोडी आहे तुमचा.
पहिलाच हप्ता आहे असा, असं कधीच झालेलं नाही का माझे हप्ते क्लिअर नाहीये.
बरं ठीक आहे, चला पैसे जमा करा. चला चला सुंदराबाई पैसे द्या चला
आमचे एवढे.
सगळ्यांचे.
हा, हिचच राहिला हप्ता.
किती? 1 2 3 4 5 6 7. तुमचे पैसे लागतील.
माझे पैसेच नाही ऍडजस्ट झालेले सर.
नाही
अहो आता नाहीच तर काय करू?
मग बाकीच्या बाईने काय काही पैसे नाही, कसं काय जमा हा
अहो पण आता दर महिन्यामध्ये
घेऊन टाका त्यांच्याकडून पैसे.
नाही तर तसं माल जाता नाही येणार, तसं माल
आमच्याकडून घेतले,
असं नाही करायचं ना ग.
जाता नाही येणार, तसं माल जाता येणार नाही.
आता
आमच्याकडून घेतले आणि त्यांच्याकडून नाही घेतले, असं कसं राहतंय का?
8 दिवस हप्ता राहिला तीच जमा करून ठेवायचे ना घरात.
अहो पण माझ्या नवऱ्याचा पगारच झाला नाही, मी कुठून देऊ पैसे?
मग उसने घे ना कोणाकडून तरी,
घ्यायचे माझ्याकडून पैसे.
मग संध्याकाळी या.
उसने घे.
तुम्ही ना कुठेतरी ऍडजस्टमेंट करा,
म्हाताऱ्याचा पगार झाला होतो तुझ्याकडे देत नाही का?
अहो पण खर्च झाला या महिन्यात. तुम्ही एक काम करा ना, baburaoला सांगा ना, घरात बसलेले त्यांना म्हणा पैसे द्या ना.
तुम्ही काहीतरी ऍडजस्टमेंट करा आणि
तू
तुम्हाला पैसे घ्यायचे
पैसे
हाक मार वय.
baburaoकडून, तुम्ही बोला, आम्ही कशाला बोलू?
हा.
ओ baburao भाऊ, ओ baburao भाऊ, काय पैशासाठी गोड बोलावं लागतं बाई.
गेले का?
baburao भाऊ, baburao भाऊ,
मी पाहते गप, मी पाहते, मी लावते त्यांना डोकं आता.
कोण आहे?
हा मी काय ते
काय?
इकडे या. घ्या हिचे तुमच्या भाव जायचे ना पैसे भरा.
हा.
आजचे दिवस तिच्याकडे पैसे नाही.
म्हणजे
हे याचे गटाचे.
बचत गटाचे?
हा.
मग तिने काय मला विचारून बचत गट काढला काय?
नाही,
हा?
अहो
आपल्याकडून उसने द्यायचे.
थांब सुटली पाया बसते काय आता?
baburao भाऊ,
अगं मला बाहेर तर जाऊ दे.
उसने द्यायचे, उसने. जा, उसने द्यायचे, उसने.
हा का?
हम्म.
द्या द्या उसने द्या, जाऊ द्या.
तुम्ही सगळेच भरले काय?
हा, आम्ही भरले मग आमच्या
आमच्या सगळ्याचे.
कोणा शेतकऱ्याच्या बाया
सगळ्यांचे आले,
साहेब आता जमा केले सगळे. साहेब देऊन टाकल्या.
सगळ्यांचे पैसे आले, फक्त यांचे पैसे बाकी.
ऊस नाही मी त्यांच्याकडनं घेऊन देते.
पण तुला एवढे आगत काय बचत गट काढायची हे करायची? आपल्या का पैसे नाही ना, तोंडच घालू नाही का?
अहो गरज, अहो पण माझं काय म्हणणं आहे, तुम्ही तुमचे पैसे काढता नाही, तुम्ही काहीतरी अडचण असेल तेव्हाच पैसे काढले असेल ना गटातून.
हा का?
हा मग
मग आम्ही काढले, आम्ही भरले पण.
अहो मला ह्याच महिन्यामध्ये प्रॉब्लेम झाला. माझ्या सगळ्यात अगोदर त्या दिवशी नाही का मागच्या महिन्यातले पैसे तुमचे मी भरले होते, मग ह्या महिन्यामध्ये भरा ना.
हा तो भरले ना मावाले.
हा का? विचारा बरं ताई ना, मागच्या महिन्यात मीच हप्ता भरला तुमचा.
अगं अगं त्या
अहो मी भरलेला तुमचा मागच्या महिन्याचा हप्ता.
काय बोलत तू आता आहे ना? मा बायकोने मला फोन केला तर म्हणून बचत गटाचे साहेब आले तर मी बँकेतून काढून आणले ना तेवढा भरला.
खरं बोला जरा, खरं बोला.
हा.
तेव्हा ते याचे 3000 रुपये आले होते ना लाडक्या बहिणीचे, ते घेऊन प्यायला जायला होते तुम्ही.
मी काय म्हणतो, मी तुमचे भांडणं ऐकायला नाही आलो इथं. तुम्ही त्यावेळेस तुम्ही काय बोलल्या, हे सगळ्या बाया मिळून तुम्हाला अध्यक्ष केलं,
साहेब
हा अहो साहेब
तुम्हाला अध्यक्ष केलं का नाही? तुमचं जर पेमेंट थकलं तर असं थोडं चालतं का?
पहिल्यांदाच झालं, आता प्रत्येकाची अडचण सांग. अहो टाटा बिर्ला आहे ना तो अंबानी, त्याला बी अडचण येते, मी तर बिचारी शेतकरी आहे.
नाही नाही, आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही.
पण अध्यक्षपद घ्यायचंच का आला तो आचार्य होत नाही तर.
आमच्या कंपनी
नाही घरी पैसे नसेल द्यायचे तर निघा तुमच्या तुमच्या घरी.
हा?
पैसे मागितले बडबड नाही करायला लावली. एखादा भाऊ जायचे माणूस म्हणतो ना का हे घे पैसे भर लागेल संध्याकाळी दे, लय तोंड करून राहिले मला.
आणि तो नवऱ्याचा पगार झाला नाही का?
नाही झाला म्हणून तुम्हाला सांगितलं.
काय झालं तो नवऱ्याच्या पगाराचं?
अहो तो पगार आता हे ते वरतून त्यांचं पेमेंटच झालेलं नाही, ते वरचे लोक सांगतात ते की नाही आता ते लाडक्या बहिणीमध्ये लय पैसा गेला त्याच्यामुळे तुमचे पगार लेट होणार आहे म्हणून.
हा का?
हा
मग तो असेच हाकणार का त्यांना?
मग आता काय करता, दोन महिन्यासाठी काय ड्युटी सोडून देता का? शेतीवर आपलं एवढं भागत का?
हो मग थांबा ना, पण तिच्या नवऱ्याचा पगार होईपर्यंत.
आम्हाला आम्ही तुमची वेळेला
ओ सरपंच साहेब इकडे या.
का आला?
अहो बघून त्यांच्याकडे भेटता का?
हा ये ये, तूच राहिला तर ये, देईल तो देईल.
अहो baburao तुम्ही म्हणाल त्यांना
का हो?
तू का पाहत ये ना सरपंच ये.
काय कल्ला चालू आहे?
इकडे या.
अरे ये बचत गटाचे बाय आले ना आणि साहेब आले.
ते दिसू राहिले साहेब बी दिसू राहिले.
नमस्कार नमस्कार.
मग ते कोणाच विचार राहिला, मग ये ना इकडे ना.
नाही बघ कल्ला हे गंगूताई काहून एवढी कल्ला करू राहिले?
हा
अहो सरपंच साहेब मग इकडे तर या थोडस.
आलो आलो आलो.
ये.
हे बघा सरपंच साहेब, आम्ही तुम्हाला वेळेवरती मदत करतो.
हा
कुठल्याही आम्ही मॉर्गेज तुमच्याकडनं घेत नाही.
बरोबर.
तुमच्याकडून तारण घेतलं काही?
नाही घेतलं, नाही घेतलं.
घराचे कागदपत्र येतं त्याचं काही घेतलं का?
नाही.
हा, तर या सर्व सर्व महिला फोटो तारण घेतलं का?
फोटो द्यायले ना मा बायकोचे, मा बायकोचे फोटो द्यायले. हा फोटो द्यायले बघ.
फोटो तारण घेतलं का?
तुम्ही दोन दोन
baburao, अरे तारण
हे बघा त्यावेळेस ऐका ना सरपंच, तुम्ही ऐका ना, या काय या ताई तेव्हा काय म्हणतात त्या का मला अध्यक्ष करा तुम्ही. या सर्व बायांच्या सहमतीने त्यांना आम्ही अध्यक्ष केलं.
बर.
त्यांचेच हप्ते थकायला लागल्यावर काय व्हायचे?
अच्छा.
अहो माझा आहे ना सरपंच साहेब, ह्या महिन्यात त्यांचा पगारच झाला नाही. शासनाने लाडक्या बहिणीचे पैसे वाटले ना, त्यांना वरतून पगारच नाही आला. ते लाडक्या बहिणीमध्ये त्यांचं म्हणणं आहे का लय पैसा गेला आता, तर त्याच्यामुळे तुमचे पगार लेट होणार आहे. आता तुम्ही सांगा, 2 महिने पगार लेट होणार, मी हप्ता कुठून भरू? घरातला किराणा, बाकीचा सगळा खर्च, आणि त्यांचा पगारच नाही झाला. मग मी काय म्हटलं baburao तुम्ही मला उसने द्या, म्हण नाहीये माझ्याकडं, म्हणून तुम्ही दुसरे तुम्हाला आवाज दिला.
एखाद बेगा वापरला मग
काय
जमीन.
अहो 2000 साठी काय जमीन विकायला आता काय मला?
नाही नाही, मी घेतो परत देतो तुम्हाला जमीन.
हा मग काय माणूस आहे घरातल्या घरामध्ये जमीन विका म्हणे 2000 रुपयासाठी.
बरं मी काय ऐक मग पैसे.
बरं मी काय म्हणतो मॅडम, तुम्ही मला आवाज कशासाठी दिला?
हा?
मला ग्रामपंचायत मध्ये मीटिंग आहे.
अहो याच्यासाठीच दिला का मला 2000.
तुला भेटायला नाही बोलावलं.
ओ baburao सरपंच गावचे, जरा बोलायचं भान ठेवा.
बोला बरं पटकन काय.
हा अहो म्हटलं मला 2000 रुपये उसने असेल तर द्या ना, मी त्यांना संध्याकाळी द्यायला सांगते ऍडजस्ट करून कोणाकडून तर.
अरे ती म्हणे ना नाग्या उघड मेलं साऱ्या राती वाने मेलं.
अहो सरपंच
काढून राहिला का पैसे?
अरे खिशात हात घालेले फक्त, म्हणे काढू राहिला का
baburao
त्यानं किती वाज घातले मला सरपंच लगेच देऊ राहिला काय?
आता? बोला.
आता सरपंच नाही म्हटलं, सरपंच कधीतरी तर सरपंच म्हणून गावाला काम या.
म्हणजे ना वेळ वाया
नाही मॅडम.
मतांच्या वेळेस कसं गावगाव तोंड घेऊन फिरता.
चाललाय बरं का.
देतो मी थांब.
हो, वेळ वाया चाललाय, मला पैसे द्या तुम्ही.
देतो देतो.
मॅडम आता आहे ना बचत गटाचा कारभार तुम्ही किती दिवसापासून करतात?
10 वर्ष हो झाले जवळजवळ.
हा, मग त्याला हे असे कारण देणं शोभतं का?
अहो पहिल्यांदाच झालं सरपंच साहेब असं.
हात नाही जाणार. हात
तुम्हीच गावातल्या लोकांना सांभाळून घेतात, आणखीन तुम्हीच का रकाय वाटायला आले, निघा जा तुम्ही.
नाही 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 नाही, सांभाळून घेता नाही. ह्या आहे ना बोळ्या बाबड्या महिला आहे, तुम्ही सुशिक्षित असल्यामुळे तुम्हाला अध्यक्ष पद दिलं
हा अहो सरपंच साहेब
आणि तुम्हीच पैसे भरू शकू नाही राहिल्या.
काय गावचा सरपंच आहे.
बरं वहिनी किती द्यायचे सांगतात बरं ते फक्त ना अंदर नका आगू.
2000 रुपये द्या म्हणून. हा
ठीक आहे, देता येऊ का मग मी?
हा निघा जा, परत मध्ये येऊ बी नका, माझ्या आजूबाजूला फटकू नका, निघा इथून.
काल काल
अरे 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 अरे, म्हणजे राग आला का तुम्हाला?
राग आला का म्हणजे?
बरोबर आहे ना?
अहो सरपंच तुम्ही इथे मदत करायला दिली सोडून आणि व्याया करू लागले इथे येऊन.
हा?
हे असं कशाला आणि तसं कशाला, सुशिक्षित आहे. अहो चांगल्यातलं चांगला अंबानीला गरज पडते 2 रुपयाची, तो बी 2 रुपयाशिवाय करोडपती नाही झाला.
हा?
नाही, तुम्ही आहे ना ते
जाऊ द्या जा,
ऐका ना, हे बघा मला ऐका, हे बघा
नाही नाही नाही, खोटं बोल पण रेटून बोल, अशी अशी पद्धत झाली तुमचीवाली.
बरं जाऊ द्या, पैसे द्या.
ठीक आहे, येतो मी.
तुमचे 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 वैयक्तिक विषय मला काही घेणे नाही.
जाय रे जाय जायचं बाबा जाय. ते गाव सांभाळता तवाल.
हा.
तुम्ही द्या पेमेंट द्या, चला
मॅडम कडे घेऊ आता राव राव. हा हा किती वहिनी?
पेमेंट द्या चला.
2000.
17 19 20 घ्या.
10 रुपये अजून 10, 2000 नाही नाही 10 2000
दहा का म्हणजे भाड्याचे पेट्रोलचे घ्यायचे काय पाहिले का?
जाऊ द्या द्या.
2010 आहे हप्ता, 2010चा आहे.
हा तुम्हाला देताना मी 2500 देईन नका.
मी म्हणलं पेट्रोलचे घेतलं का? नाही मला का मला 2010 द्या मावाले.
हा मी ताईंकडे देऊ, ताई तुमच्याकडे पैसे देईन मी संध्याकाळी. हा या साहेब तुम्ही आता.
धन्यवाद बरं का.
हा.
धन्यवाद ताई, धन्यवाद. येऊ का आता मी?
हा जा. पहा आपल्या गावचा सरपंच, शेवट आपल्याच आपल्याला काम माहिती आहे. सरपंच लोक फक्त मत घ्यायचे असलं का भिकाऱ्यावानी गावभर पत्र पसरत हिंडत आहे, आम्हाला मत द्या ना, आम्हाला सरपंच करा, काल जख मारायला करा, याला गाव सांभाळता येणार नाही. होय झालं बरं, जा ना तुम्ही आता काय करू राहिले इथं, झालं ना हप्ता भरून.